त्यांची एक जिद्द होती की चिखली बंदरला आपली गाडी दुसरी आणि तिसरी नाही तर पहिलीच गाडी हाक- लावायची आणि त्याच्यासाठी मग आम्हाला जॉकी पाहिजे होता.
पहिली आलीच पाहिजे.
मग जॉक म्हणजे जो ड्रायव्हर असतो तो, तर मग आमचा अम अमोल खोत हा आमचा आधीपासूनचा गाडी हाकलतो, पण तो गेल्या वर्षी अ, काही कारणास्तव म्हणजे अ, नाही तो गाडीवर बसल्याचं वैयक्तिक कारण होतं.
हा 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 हम्म, हम्म,
पण ह्या वर्षी तो परत आज गाडीवर बसला पहिल्यांदा आणि त्यांनी दाखवून दिलं की तो पण हिंद केसऱ्यांचा बाप आहे म्हणून.
हम्म, हम्म. अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. आज बेली माती बंदर येथे भव्य दिव्य हौशी बैलगाडी ग्रुप वर्सोली यांनी बैलगाडी शर्यतीचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये दादाची गाडी फायनल मध्ये एक नंबरची मानकरी आलेली आहे, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा दादा तुला सर्वात पहिले. तर अ, काय सांगशील आजच्या आनंदामध्ये, तू सर्वात पहिले काय सांगशील?
आनंदामध्ये अ, म्हणजे आज अ, गाडी चांगली धावली आणि मेन गोष्ट म्हणजे अ, जो चिखलीला गाडी धावली त्याच्यानंतर बैल धावत होते, पण कुठेतरी नियोजन थोडंसं चुकत होतं, त्याच्यामुळे थोडीशी खंत वाटत होती.
हो. हो
पोरं जी बैल सांभाळतात ती थोडीशी नाराज होती, पण त्यांनी अ, बैलांची तयारी काय सोडली नव्हती.
हो हो.
त्यांची एक जिद्द होती की चिखली बंदरला आपली गाडी दुसरी आणि तिसरी नाही तर पहिलीच गाडी हाक- लावायची आणि त्याच्यासाठी मग आम्हाला जॉकी पाहिजे होता.
पहिली आलीच पाहिजे.
मग जॉक म्हणजे जो ड्रायव्हर असतो तो, तर मग आमचा अम अमोल खोत हा आमचा आधीपासूनचा गाडी हाकलतो, पण तो गेल्या वर्षी अ, काही कारणास्तव म्हणजे अ, नाही तो गाडीवर बसल्याचं वैयक्तिक कारण होतं.
हा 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 हम्म, हम्म,
पण ह्या वर्षी तो परत आज गाडीवर बसला पहिल्यांदा आणि त्यांनी दाखवून दिलं की तो पण हिंद केसऱ्यांचा बाप आहे म्हणून.
हम्म, हम्म. अच्छा, हिंदकेसरी म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे गाडी हाकलली एक अ,
अमोल खोत जुना ड्रायव्हर आहे, पण तो असा कोणाला दिसण्यात नाही अजून आलाय, पण तो ह्या गाडीवर नक्कीच नावारूपाला येईल.
हा. अच्छा. हा
आधी आलेलाच आहे, पण हिंद केसरी आणि हिंद केसरी डबल हिंद केसरी का ट्रिपल हिंद केसरी असतं, तो अमोल खोत ह्या वर्षी शंभर टक्के होणार.
हा. अच्छा, यावर्षी ते शंभर टक्के होणार, कारण की गाडीचा निकाल तो सर्व काही ठरवून देतात. ज्या प्रकारे दादांनी गाडी हाकलली, दादांच्या बद्दल तुम्ही सांगितलं की दादांनी खूप सुंदर अशी गाडी हाकललेली होती आणि मागची जेव्हा चिखलीची शर्यत झाली त्यामध्ये दोन नंबरचे मानकरी तुम्ही झालात, म्हणजे एक निकाल हवा तसा आला नाही त्या याच्यात पण.
हो हो हो.
पण आता येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा चिखलीमध्ये शर्यत होईल बोल तेव्हा
हवा तसं म्हणजे ती पहिलीच शर्यत होती, त्यामुळे आम्हाला पण एवढा कॉन्फिडन्स नव्हता, कारण सगळी जण तयारी करून येतात.
हम्म, हम्म,
आता इथे कसं आम्हाला कॉन्फिडन्स होता की आता अमोल पण बसलाय गाडीवर आणि अं, गा- बैल तर आपले चांगलेच धावतात, त्याच्यामुळे आज कॉन्फिडन्स होता की आज गाडी पहिलीच येणार म्हणून.
हम्म. पहिलीच येणार म्हणून.
हो.
बघायला गेलं तर गाडीचं तुम्ही सर्वात पहिले टायमिंग घेता, एकदम सिलेक्टिव्ह गाड्या असतात, ज्या पण गाड्या असतात सर्व टफ असतात, म्हणजे कॉम्पिटिशन असं नाही आपण वरचढ नाही बोलू शकत, त्यामध्ये कॉम्पिटिशन एकदम टफ असतं गाड्यांचं. म्हणजे त्या कॉम्पिटिशन मध्ये गुलालाचा एक नंबरच्या मानकरी होणं, मागची एक हार म्हणजे हार नाही बोलताना ती पण एक विजयच होता बघायला गेलं, पण दोन नंबरचा विजय होता. पण त्यानंतर आज तुम्ही गुलालाचे मानकरी झाला, एक लांब लचक गॅप घेऊन, मग त्या ह्याच्यात तू काय सांगशील?
नाही, अं, त्याच्यात म्हणजे जे बैलांचा आमच्या जे एक विशेष आहे की गाडी कधीही हाकला, बुधवारी हाकला, रविवारी हाकला, टायमिंग लावा, गाड्यांच्या दिवशी पण तेच टायमिंग देणार, गाड्यांच्या दिवशी थोडं कमी टायमिंग देणार, पण ते कधी असे कुठल्या प्रॅक्टिसला किंवा शर्यतीला कमी धावतात असं होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
बैल ओरिजिनल धावणारच आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यावर कॉन्फिडन्स आहे.
ओरिजिनल.
आणि जी ही पोरं त्यांची जी मेहनत करतात ती सगळं म्हणजे स्वतःचे बैल समजून समजून हे करतात.
हम्म, हम्म.
मी तर तिथं नसतो.
म्हणजे सहकार्य तुला स- पूर्णपणे आहे यांच्याकडून, पूर्ण गावातील.
हो हो, पूर्ण गावातली पोरं असतात तिथे, बापड्यातली असतात, चिंचोटीची असतात, अं, फणसापूरची असतात.
हा, म्हणजे त्यांचं एक आवडीने तुला सहकार्य ते लोक नेहमी करत असतात.
हो हो.
आजचं म्हणजे गाडी ज्या प्रकारे दादांनी हाकलली त्यांचं तर तू खूप अ, अ, एक
आणि मेन गोष्ट म्हणजे आमचा जो गाडी आणतो पिकअपवाला सुभाष, सुडकोलीचा आहे तो, त्याला कधीही फोन लावला तर तो गाडी घेऊन येतो.
हा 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 हा
तो अवेलेबल नसेल तर डायरेक्ट सांगतो की माझी गाडी ही घेऊन जातो, आमच्याकडेच गाडी असते. म्हणजे त्याचं पण सहकार्य आम्हाला खूप असतं.
म्हणजे त्यांचं पण सहकार्य तुम्हाला खूप.
हो हो.
आजची जी शर्यत ठेवलेली आहे हौशी बैलगाडी ग्रुप आपलं वर्सोली बोलता येईल, कारण की त्यांनीच आजचं शर्यतीचं नियोजन केलेलं आहे, तर त्यांच्या नियोजनाबद्दल तू काय सांगशील?
हा हा. नाही, कसं आहे, कुठल्या स्पर्धेचं नियोजन करायचं असेल तर काही साधी सोपी गोष्ट नसते आणि एवढ्या माणसांना हँडल करायचे असतात, स्थानिक असतात, बाहेरचे असतात, शांत असतात, काही रागीट असतात, तर त्यांना हँडल करणं हे कमिटीचं एक कसोटी लागलेली असते.
हा हम्म, हम्म, हम्म. हो. हो. हो, हो.
आणि त्यांनी ते दाखवून दिलं की आमची कमिटी चांगल्या प्रकारे कार्यक्रम साजरा करू शकतो आणि त्यांनी अ, आचारसंहितेमध्ये पण एकदम सुंदर वादविवाद न होता कार्यक्रम करून दाखवला.
हम्म, हम्म, हम्म. वादविवाद न होता एकदम एक अ, सुखरूप आपण कार्यक्रम पार पडणं बोलतो तसं पार पडलेलं, कारण की आजच्या गाड्या जवळजवळ तीसहून जास्त गट होते आणि त्यामध्ये एक अ, त्यांनी एक चांगलं केलेलं होतं की टायमिंग थोडं लवकर ठेवलेलं होतं गाड्यांचं, जेणेकरून गाड्या पण लवकर आल्या, शर्यती लवकर सुरू झाली आणि एकदम
हो हो. नाही, गट गट पण जास्त होते, त्याच्यामुळे लवकर गाड्या चालू केल्या.
लवकर झाल्या आणि त्यामध्ये अ, एकदम कार्यक्रम एकदम सुंदर पार पडलेला पार पडलेला आहे.
चांगलं झालं, म्हणजे रात्र वगैरे झाली नाही, उशीर नाही झाला, गाड्या सोडायला जास्त वेळ नाही केला त्यांनी.
हा, बरोबर आहे. आजचं म्हणजे ज्या प्रकारे तू गुलालाचा मानकरी झालेला आहे, तर अ, मागची शर्यत बोल किंवा त्याच्या अगोदरची असो किंवा आजची, घरच्यांचा कसा सहकार्य असतो?
घरच्यांचं सहकार्य म्हणजे अं, हे बेली बंदर म्हणजे माझी सासूरवाडी आहे,
हा,
त्याच्यामुळे इथं नंबर आम्हाला पाहिजे होता.
पाहिजेच होता. म्हणजे आपल्या सासूरवाडीमध्ये गुलालाचं मानकरी आहे म्हणजे पहिल्यापासूनच होतच की बाबा आज आलोय तर इथं.
याच्या आधी पण आपण सेमी फायनलला गाडी हाकललेली, त्यावेळेस दुसरी जोडी होती, ती पण नंबरात बसली होती.
हा हम्म. ती पण नम्रात बसलेली होती. आता कसं सांगशील, कारण की आज जसं गुलालाचे मानकरी तुम्ही झालेला, येणाऱ्या दिवसामध्ये पण आता शर्यती होणार आहेत, तर त्या शर्यतीला तू कसा बघतोस बोल किंवा नियोजन कशा प्रकारे करणार आहेस त्या शर्यती?
नाही, नियोजन हे असंच राहणार आहे. मेहनत पोरांची जाम चांगली आहे, पण अं, कसं आहे शेवटी अं, ज्याचं ज्याचं नशीब आहे.
हा हम्म.
अं, कुठल्या बंदरात आपण सांगू शकत नाही कॉन्फिडन्स सगळे बंदरच आम्ही नंबर येऊ, कारण प्रत्येक जण तयारी करत असतो, प्रत्येक जण अ, तयारीत असतो.
बरोबर आहे. हा
त्याच्यामुळं आपण सांगू शकत नाही का बाबा, पण एक कॉन्फिडन्स बैलांच्यावर आहे की जास्तीत जास्त गुलाल घेऊ आपण यावर्षी.
बोलायला. कारण की बैलांवरच बघायला गेलं तर पूर्ण खेळ जो बैलांचाच आहे.
हो हो
आपण नुसतं सहकार्य करतो बोला, किंवा बैलांची जी तयारी असेल, बैलांची तयारी उत्तम असेल तर बैल जे नक्कीच गुलाला आणून आपल्याला देणार आहे. तर खूप सुंदर असा जो दादाचा निकाल लागलेला आहे. मी आशा करतो की असेच दादाची गुलालाची गाडी म्हणजे दादाची गाडी जे गुलाल घेत राहील, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा दादा तुला.
thank you.
आणि मागच्या जेव्हा शर्यतीमध्ये दादाची ओळख मला जास्त काय नव्हती, पण मागची जेव्हा मी मुलाखत घेतली त्यानंतर दादाची बहुतेक ओळख मला झाली. तर अं, दादा पण खूप हे बैलगाडीच्या क्षेत्रामध्येच नसून दुसरं तुम्ही पण जे कार्य करता तर ते मला खूप अं, सुंदर असं तुमचं कार्य असतं, तर त्यासाठी पण देखील खूप खूप शुभेच्छा. तर खूपच सुंदर असा जो दादाचा निकाल लागलेला आहे, तर आशा करतो की खूपच सुंदर अशी मुलाखत देखील झालेली आपल्याला नक्की आवडली असेल. मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish you well, bye. चल दादा. हं?